महाराष्ट्र राज्याचे मत्स्य उद्योग व बंदर विकास मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टीचे तमाम पदाधिकारी व कार्यकर्ते, जिल्हा सिंधुदुर्ग.
मसुरे चांदेरवाडी येथे आजोळ असलेलं आणि मूळ गुहागर येथील मुंबई ठाणे येथे वास्तव्यास असलेली कुमारी ओवी सुदर्शन शेटे हिने उत्तराखंड डेहराडून हिमाद्री आईस रिंग येथे सोळा ते तेवीस जून या कालावधीत संपन्न झालेल्या महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद ice long track speed skating championship स्पर्धेमध्ये दोन सुवर्णपदके आणि ice short track speed skating चॅम्पियनशिपमध्ये दोन रौप्य पदके मिळवून गुहागर, मुंबई, ठाणे आणि मसुरे गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. ओवी शेटे हिच्या या घवघवीत यशाबद्दल सर्वत्र तिचं अभिनंदन होत आहे. ओवी शेटे ही मुंबई ठाणे येथील हिरानंदिनी इंटरनॅशनल स्कूलमध्ये इयत्ता सातवीच्या वर्गात शिकत आहे. लहानपणापासूनच ओवी हिला आईस स्केटिंगची आवड होती. ओवी सध्या ठाणे येथील राईसास क्लबमध्ये स्केटिंगचं प्रशिक्षण घेत आहे. यासाठी तिला देशातील स्केटिंगचे प्रसिद्ध प्रशिक्षक राहुल पंदीरकर आणि तिची आई रीना सुदर्शन शेटे परब हिचे मार्गदर्शन लाभत आहे. ओवी हिने यापूर्वी अनेक जिल्हा, राज्य, नॅशनल आईस स्केटिंग आणि रोड स्केटिंग स्पर्धेमध्ये अजिंक्यपदे मिळवली आहेत. स्केटिंगमध्ये ओवी ही अगदी लहानपणापासूनच स्केटिंगचा सराव करत आहे. ओवी ही गुहागर येथील प्रसिद्ध उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते श्री सुरेश शेटे आणि तसेच मसुरे चांदेरे आणि कुर्ला बैल बाजार येथील समाजसेवक श्री बाबा परब यांची नात आहे. स्पर्धेदरम्यान सर्व स्केटर खेळाडूंना प्रसिद्ध प्रशिक्षक राहुल पंदीरकर यांनी मार्गदर्शन केलं होतं. तिच्या घवघवीत यशाबद्दल सर्वत्र तिचं कौतुक होत असून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. मसुरे चांदेरवाडी गावासाठी सुद्धा ओवी हिचं यश अभिमानास्पद आहे.